एका शहरामध्ये विमानाने काही महिला यायच्या आणि एका मोठ्या हॉटेलमध्ये मुक्कामाला राहायच्या आणि त्या ठिकाणी काही राजकीय ने जे पक्षांचे जे नेते होते, जे मोठमोठे उमेदवार होते, राजकीय नेत्यांशी त्यांचा संबंध होता, असे राजकारणातले काही लोकसुद्धा त्या हॉटेलमध्ये जायचे आणि रात्र रंगीन करायचे. या संपूर्ण घटनेची माहिती जेव्हा पोलिसांना मिळाली तेव्हा पोलिसांनी सापळा रचून त्या ठिकाणी कारवाई केली आणि त्यामधून एक धक्कादायक माहिती समोर आली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण मात्र जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती आपल्या महाराष्ट्रामधीलच आहे. महाराष्ट्रातील जे नागपूर आहे, नागपूर शहरातलं जे मनीष नगर आहे त्या मनीष नगर परिसरामध्ये एक हॉटेल आहे आणि त्याच हॉटेलमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. मुंबईवरून नागपूरला जे विमानं येतात त्या विमानापैकी एका विमानामध्ये काही मॉडेलिंग करणाऱ्या अभिनेत्र्या होत्या, महिला होत्या, तरुणी होत्या, यासुद्धा विमानानं प्रवास करायच्या आणि विमानानं प्रवास करून त्या नागपूरचं जे एअरपोर्ट आहे त्या एअरपोर्ट समोरील एका मोठ्या हॉटेलमध्ये मुक्कामाला थांबायच्या. आता मुक्कामाला थांबलेल्या असतानाच त्या ठिकाणी राजकीय पक्षांची स संघ म्हणजे राजकीय पक्षांच्या संबंधित जे काही कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते सुद्धा त्या ठिकाणी दे जायचे आणि मोठी रक्कम देऊन त्या ठिकाणी रात्रासुद्धा रंगीन करायचे. त्यांचा जो रेट होता तो ठरलेला होता. अशा पद्धतीनं तिथं सगळं काही मनमोकळेपणानं चालायचं आणि अशाच पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून हे सगळं चालू होतं. पण मात्र ही जी घटना चालू होती, हे जे प्रकरण घडत होतं त्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली आणि मग पोलिसांनी त्या ठिकाणी रेड मारायचं, छापा मारायचं ठरवलं आणि त्या ठिकाणाहून दुसऱ्या एका ठिकाणी जे मनीषनगर परिसर आहे त्या परिसरामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं महिला यायच्या, मॉडेलिंग करणाऱ्या अभिनेत्री यायच्या, ज्या दिल्ली, मुंबई, पुणे या ठिकाणी ॲडव्हर्टायझिंगमध्ये, जाहिरातीमध्ये काम करण्यासाठी महिला येतात, त्यांना त्या ठिकाणी जास्त पैशाचा आमिष देऊन या ठिकाणी आणलं जायचं आणि त्यांच्याकडून अशा पद्धतीनं सगळं काही करून घेतलं जायचं. मग पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली आणि पोलिसांनी त्या परिसरामध्ये जे असणारं एक हॉटेल आहे त्या हॉटेलवर सापळा रचून रेड मारली आणि त्या ठिकाणी छापा मारला. छापा मारल्यानंतर त्या ठिकाणी काही महिलांची सुटका करण्यात आली आणि सगळं प्रकरण उघड झालं. तेव्हा समजलं की यामध्ये जो मुख्य आरोपी आहे बंटी उर्फ बिलाल, याचे जे संबंध आहेत ते चित्रपटसृष्टीमध्ये काम करणाऱ्या महिला आहेत, मुली आहेत, तरुणी आहेत यांच्यासोबत होते आणि जे इंटरनॅशनल जे अशा पद्धतीचं काम करतात, देश विदेशातील महिला देशामध्ये येऊन अशा पद्धतीचं काम करतात, यांचं जे रॅकेट आहे त्याच्यासोबत सुद्धा यांचा संबंध आहे आणि तो अशा पद्धतीनं विदेशी महिलासुद्धा या ठिकाणी आणायचा आणि अनेकांच्या रात्र रंगीन करून द्यायचा. पण मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळं, सावधगिरीमुळं हे प्रकरण त्या ठिकाणी उघडकीस आलं आणि त्या ठिकाणी त्या आरोपीला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्यासोबत अजून एका आरोपीला पोलिसांनी सापळा रचून बेड्या ठोकल्यात अटक केलेली आहे. पण मात्र या ठिकाणी नेमके ते राजकीय पक्षाशी संबंधित असणारे व्यक्ती कोण होते, काय होते यांचा मात्र त्या ठिकाणी थांगपत्ता लागला नाही, कारण की घटनेची माहिती मिळण्या अगोदरच ते त्या ठिकाणाहून पसार झालेले होते. पण मात्र हा जो आरोपी आहे तो या सगळ्या प्रकरणामधून त्यानं आतापर्यंत आठ दिवसामध्ये पंधरा लाख रुपयाची कमाई केली होती आणि पंधरा लाख रुपयाची कमाई केल्यानंतर तो आता दुसऱ्या हॉटेलमध्ये अशाच पद्धतीने त्यानं प्रकार सुरू केलेला होता. अशा पद्धतीनं पोलिसांनी थेट कारवाई करून हे सगळं प्रकरण उघडकीस आणलं होतं आणि ते जे आरोपी आहेत दोन यांना सुद्धा ताब्यात घेतलं होतं. सध्या राज्यामध्ये, देशामध्ये निवडणुकीचा प्रचार प्रसार सुरू असतानाच एकीकडे अशा पद्धतीच्या घटना सुद्धा घडतायत हे आपल्याला या ठिकाणी पाहावं लागतं. एकंदरीत समाजामध्ये जे घडतंय ते सांगण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. पण हे जे प्रकरण घडलंय अशा प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.